मी आहे मराठी मुसलमान, तुम्ही मला सपोर्ट करणार का? जय महाराष्ट्र. माझं नाव तर आशिया खान आहे. महाराष्ट्रात राहून मराठी नाही आली तर काय काय उपयोग आहे मग? मी तर 10thच केलंय. प्राइस आणि क्वांटिटीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाही. मग तुम्ही कधी येताय आमचं बोल केक खाण्यासाठी? चला मग जाऊया आपल्या स्टॉलवर. ब्राउनी घेतली, बोल घेतलं, सगळं घेतलं. काय राहिलंय? चीज केक. हा चीज केक राहिलाय. हा आला आपला चीज केक. लय उशीर झाला, आता निघते. ओ दादा, या आमच्या स्टॉलवरती बाउल केक ट्राय करा.
हो ताई, कसला स्टॉल आहे आपला हा?
बाउल केकचा स्टॉल आहे आमचा.
बाउल केक स्टॉल आहे आपला हा.
हो.
तुम्ही बघू शकता ताईंची ब्रँडिंग आहे Sweet As Heavan. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव तर आशिया खान आहे.
आशिया खान.
आशिया खान आहे माझं नाव.
हो हो ताई, मग आपला हा स्टॉल आला पूर्ण इथे, तर आपल्याला काय काय मिळतं ताई मग?
इथे सगळं भेटतं दादा तुम्हाला. आपल्याला बाउल केक वगैरे, चीज केक, आमच्याकडे ग्लास केक, मूस केक सगळं अवेलेबल. हो, मी स्वतः सगळं बनवते.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. अच्छा, तुम्ही स्वतः बनवताय सगळं?
हो, मीच बनवते सगळं, मीच बनवते.
अरे वा, तर बघू शकता मित्रांनो, ताईंचं पण स्टॉल आहे छोटासा आणि सगळं सेटअप केलेलं आहे. Sweet As Heavan यांची ब्रँडिंग आहे, तर नक्की ताईंना सपोर्ट केला पाहिजे.
आमचं बोल केक ट्राय करू शकता. बेस्ट सेलर आमचं ट्रिपल चॉकलेट आहे.
अच्छा, बोल केक बेस्ट सेलरमध्ये आहे का टेबल?
हो.
चला मग ठीक आहे, बघू बनता कसं.
ओके, चला मग तुम्हाला मी बाउल केक बनवून दाखवते.
अच्छा, पूर्ण एकदम ग्लव्स बिव्स लावून सगळं.
हो, या आमचा बाउल आहे.
अरे वा,
आमची क्वांटिटी पण बघा तुम्ही. आमचं प्राइस आणि क्वांटिटीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाही.
अरे वा. अच्छा
हा आहे आपला स्पॉन्ज. आपण याला कट करूया. आमचं सगळं फ्रेश असतं डेली.
ताई, मग सुरुवात झाली कशी मग स्टॉल लावायची, कशी आयडिया आली तुम्हाला मग?
काय नाही, वर्क करता करता असं फील झालं की लोकांच्या हाताखाली न करता स्वतःच मालक व्हावं, त्यासाठी मग आपण चालू केलं.
हां हां, अरे वा. आणि ताई, तुम्ही नाव सांगितलं, तुम्ही आयशा खान तुम्ही नाव सांगितलं, तुम्ही महाराष्ट्रीयन तर नाही आहे, म्हणजे मराठी नाही, मुस्लिम आहे तुम्ही.
हो. मग असं थोडी आहे की म्हणजे मी मुस्लिम आहे तर म्हणजे इथे राहून महाराष्ट्रात राहून मराठी नाही आली तर काय काय उपयोग आहे मग?
अरे वा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, ताईंचं इन्स्पिरेशन तुम्ही बघू शकता. आता ताई, आपण काय करणार आहे?
आता हे ट्रिपल चॉकलेट बाउल बनवतोय. मग आपण तिन्ही चॉकलेट घेणार पहिले.
ओके, मग ताई हे चॉकलेट मेल्ट कसं होतं मग हे?
ही मिल्क आहे, इथे पाणी आहे.
अच्छा, हे गरम पाणी का? अच्छा, चॉकलेट मेल्ट होण्यासाठी.
हा, हे गरम पाणी. हो.
बापरे, बघा जुगाड लावलाय मित्रांनो, बघू शकता ताईनी.
ही आली milk chocolate.
Okay, milk chocolate आहे.
हा, हे डार्क चॉकलेट आहे.
अरे वा, ओके,
हे वाला व्हाईट चॉकलेट आहे.
व्हाईट चॉकलेट आहे.
हो.
बघू शकता मित्रांनो, काय जुगाड लावलं ताईनी.
बघा.
आता हे चॉकलेट सगळे आले आपले तिन्ही.
हो, मग आता स्पॉन्ज येईल आपलं.
हां.
ठीक आहे.
ताई, हे सगळं तुम्ही शिकलात कुठून मग हे सगळं?
मी हे सगळं यूट्यूबवरूनच शिकली आहे मी.
अच्छा, यूट्यूब जिंदाबाद काय तुमचा पण?
हो, मी कधी शिकली नाही. मी यूट्यूबवर ट्राय केलं तर मला असं फील झालं की मी करू शकते, मला क्लासची गरज नाही, म्हणून मग मी स्वतः केलं.
अच्छा, ओके. म्हणजे तुम्ही ओके.
हे आपलं क्रीम,
हा, हे कोणती क्रीम असते? व्हिप क्रीम आहे.
ही व्हिप क्रीम आहे.
ओके,
आपल्याकडे सगळ्या गोष्टीची क्वालिटी भेटेल.
मस्त क्रीम लावलेलं ताईनी. आणि ताई, मग आपलं क्वालिफिकेशन काय मग?
मी तर 10thच केलंय, मग मी पुढे शिकली नाही.
अच्छा, आणि मग तुम्ही बिझनेस मी आला लगेच, आणि ते पण तुम्ही जॉब करून बिझनेस करताय?
हो, मला असं हो, मी जॉब करते पार्ट टाइम, त्याच्यानंतर मग हा आपला बिझनेस करते.
अच्छा, ओके
हे क्रीम झालंय, आता परत ट्रिपल चॉकलेटचीच लेअर येणार.
ओके. हो हो. ताई, हे चॉकलेट पूर्ण ऑथेंटिक असतात का पूर्ण हे?
हा, आम्ही त्याच्यात काही मिक्स वगैरे करत नाही, आमचं एकदम प्युअर चॉकलेट आहे. तुम्हाला आमच्याकडे सगळ्या गोष्टीत क्वालिटी भेटेल.
हो रे वा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, चॉकलेटची जी क्वालिटी, थिकनेस तुम्ही बघू शकता.
थिकनेस बघा तुम्ही.
हो, अरे वा. तर आता वरती काय करणार आपण आता हे?
आता याच्यात सगळे टॉपिंग येईल.
ओके
हे आपले सगळे टॉपिंग्स आहेत, आपण सगळे ह्याच्यावर ऍड करणार.
okay
आमच्याकडे असं पण आहे की कस्टमर आम्हाला जे बोलणार आम्ही ती टॉपिंग ऍड करतो. त्यांना अगर सगळी पाहिजे तर आम्ही सगळी देतो.
okay.
हे राईस बॉल आहेत, हे चॉको चिप्स. टॉपिंगमध्ये पण काय कंजूसी नाही.
Full on.
हा,
अच्छा, अरे वा मॅडम, फुल एकदम फुल लोडेड दिसतंय हे.
हो, आता परत ट्रिपल चॉकलेटचं लेअर येईल याच्यात, परत ट्रिपल चॉकलेट.
बघू शकता मित्रांनो ऑलमोस्ट. अच्छा, परत ना चॉकलेट. हो हो.
तुम्हाला आमच्याकडे सगळ्या गोष्टीत क्वालिटी भेटेल.
चॉकलेटची जी क्वालिटी, थिकनेस तुम्ही बघू शकता.
थिकनेस बघा तुम्ही.
हो, अरे वा. हो मित्रांनो, बघू शकता ट्रिपल चॉकलेट बाउल तयार झाला आपला. ट्राय करूया. फुल्ली लोडेड आहे आणि ट्रिपल चॉकलेट टाकले मित्रांनो, तिन्ही चॉकलेट टाकलेलं बघू शकता. खूप टेम्पटिंग दिसतंय. बाईट घेऊया फर्स्ट. हो हो, बघू शकता मित्रांनो, फुल एकदम टेम्पटिंग आहे आणि ट्रिपल चॉकलेट मित्रांनो, तिन्ही चॉकलेट एकत्र आहे. आणि जी चॉकलेटची क्वालिटी होती ना, त्याचा टेस्ट केलं कळेल काय क्वालिटी आहे. मित्रांनो, एकदम प्रीमियम चॉकलेट आहे, टेस्टला एकदम अति छान आहे. तर मित्रांनो, अजून एक बाईट घेऊया. हो हो. मित्रांनो, टेस्टला एक नंबर आहे, फुल चॉकलेटी फ्लेवर आहे. जर तुम्ही कधी वॉफल खातो बाहेर मित्रांनो, 180चं एक स्टिक येते पूर्ण, पण हे पूर्ण बाउल आहे. आणि मित्रांनो, क्वालिटी पण तीच आहे चॉकलेटची. नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल हे. जॉब करून व्यवसाय करते, नक्की या, सपोर्ट करा. आणि हे खूप रिजनेबल आहे मित्रांनो. सीन काय माहिती आहे का, तुम्ही खाणार ना तो तुमचं पूर्ण लॉक होऊन जाणार, तुम्हाला ना बोलायचं पण मन नाही करणार, एवढ्या टेम्पटिंग आहे. आणि जे चॉकलेट त्यांनी यूज केले एकदम हाय क्वालिटी चॉकलेट आहे. तर नक्की या, ट्राय करा. आपली Marathi Muslim आहे मित्रांनो.
सपोर्ट करा, बिझनेस करते बघा, नक्की त्यांना सपोर्ट करा. चला मग, जय महाराष्ट्र. ताई, आपला टायमिंग काय स्टॉलचा?
5 to 11.
Every day?
Every day open असतं आमचं स्टॉल.
आणि इथला Address काय?
Ghatkopar East, near Vikrant Circle, Saibaba बिल्डिंगच्या एकदम समोरासमोर आमचं आहे.
अच्छा, इथं खालीच लावतो.
हो.